पहलगाममधल्या हल्ल्याचे पडसाद UNपर्यंत पोहोचले आणि त्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाद शरीफ यांची चिंता वाढली असल्याचं बघायला मिळत आहे. पहलगाममध्ये 27 निष्पाप पर्यटकांच्या हत्येने देशासह जगाला हादरवून सोडलं असल्याचं बघायला मिळत आहे. आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. दोषींना न्यायाच्या चौकटीमध्ये आणलं पाहिजे असं संयुक्त राष्ट्रानं म्हटलं असल्याचं बघायला मिळत आहे. त्यासाठी पाकिस्तानवर दबावही टाकला जातोय. विशेषतः पंतप्रधान शाहबाद शरीफ यांची प्रतिमा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती आता बिघडली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने हे म्हटलंय की सर्व प्रकारचा दहशतवाद हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी सर्वात गंभीर धोक्यांपैकी एक आहे.